त्यांच्या बाबतीमध्ये आम्ही ही सभा घेतली आणि या समितीमध्ये आम्ही सर्व सदस्यांना त्या ठिकाणी पत्र दिलेली होती. माझ्याकडे कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या अनेक सदस्यांची पत्र आली होती की आम्हाला या सभेमध्ये या त्या ठिकाणी यायचंय आणि आम्हाला काही मुद्दे मांडायचे आहेत. म्युनिसिपल ऍक्टप्रमाणे ज्यावेळेला नगरपालिकेचा एखादा इलेक्टेड सदस्य असतो आणि तो ज्यावेळेला एखादं पत्र सभापतींना किंवा नगराध्यक्षांना देतो त्यावेळेला त्या सभेमध्ये त्याला बोलण्याची परमिशन देणं हे आमचं कर्तव्य आहे. आमचा कारभार पारदर्शक आहे. आम्ही कुठल्याही गोष्टी कोणापासून लपवून ठेवत नाही. या ठिकाणी शिवसेनेच्या काही सदस्यांची अशी मागणी होती की सदस्यांव्यतिरिक्त इतर कुणालाही त्या सभेमध्ये बसून देण्यात येऊ नये. परंतु आम्ही क्लिअर कट सांगितलं की या नगरपालिकेमध्ये एकोणपन्नास सदस्य आहेत आणि नगराध्यक्ष आहेत. आम्ही नगराध्यक्ष महोदयांना त्याचप्रमाणे आमच्या सगळ्या सभापती महोदयांना पत्र दिलेलं होतं की तुम्ही या सदस्य सभेमध्ये निमंत्रित सदस्य म्हणून त्या ठिकाणी येऊ शकता. त्याच्यावर त्यांचा आक्षेप होता की सदस्यांच्या व्यतिरिक्त कुणी या ठिकाणी बसू नये. तर त्याच्यामध्ये ती भूमिका का होती त्याचंच आम्हाला गणित कळत नाही. आणि आम्ही त्यांना एवढी पण गोष्ट सांगितली की जर म्युनिसिपल ऍक्टमध्ये अशी काही प्रोव्हिजन असेल किंवा आम्ही डीएमएनकडनं स्थायी निर्देशाच्या अनुषंगार अनुषंगाने मार्गदर्शन घेऊ की इतर सदस्यांनी या समितीच्या सदस्य सभांना उपस्थित राहता येतं का. आम्ही ते मार्गदर्शन आल्यानंतर पुढे पुढच्या वेळेला जर आम्हाला काही सुधारणा करायची असेल तर आम्ही ती करू. आणि त्यांना सांगितलं की तुम्ही या सभेला उपस्थित थांबा. त्यांनी सांगितलं तुम्ही तुमची सभा चालवा, आम्हाला त्या सभेला बसायचं नाही. शहराचा कारभार करताना समित्या ह्या महत्वाच्या असतात आणि समित्यांमध्ये अनेक विषयांची चर्चा होते. आता किरण भोईर आमचे आरोग्य सभापती आहेत, आमचे शरद तेली गटनेते आहेत, तर त्यांचे विषय सुद्धा या समितीमध्ये होते, आरोग्याशी रिलेटेड विषय काही होते, तर त्यांना त्या ठिकाणी भूमिका मांडायची असेल तर त्यांनी भूमिका मांडणं चुकीचं आहे का? शहराचा कारभार जर पारदर्शक पद्धतीने करायचा असेल तर शहरातल्या सगळ्या सदस्यांना त्या ठिकाणी या सभेमध्ये येणं जर त्यांचं त्यांना
यावर त्यांचं असं मत
एकदा होते असं कुठल्याही कायद्यामध्ये लिहिलेलं नाही की ते सदस्य भूमिका मांडू शकत नाही. याच्यानंतर स्टँडिंग असते, स्टँडिंगमध्ये पण भूमिका मांडता येतात. पण आम्हाला शहराचा कारभार पारदर्शकपणे करायचा आहे, त्याच्यामुळे त्यांनी भूमिका मांडली, त्यांनी चांगले मुद्दे मांडले, त्यांच्या सदस्यांचं पण या ठिकाणी स्वागत आहे. आम्ही शिवसेनेचे जर काही सदस्य जे या समितीचे सदस्य नाही आहेत त्या सदस्यांना जरी या समितीमध्ये येऊन काही मुद्दे मांडायचे असतील तर त्या मुद्दे आम्ही शंभर टक्के त्यांना मांडण्यासाठी फ्रीडम देऊ. परंतु या सदस्यांनी येऊ नये, या सदस्यांनी यावं हे मुद्दे मांडणे चुकीचं आहे. शहराचा कारभार या शहराचे सगळे नगरसेवक हे विश्वस्त आहेत, नगरसेविका विश्वस्त आहेत, सभापती एक महत्वाची भूमिका हे करतात. आमच्या नगराध्यक्ष मॅडम प्रत्येक समितीची सभा अटेंड करतात, आमचे उपनगराध्यक्ष मॅडम प्रत्येक समितीची सभा अटेंड करतात. म्युनिसिपल ऍक्टमध्ये काय लिहिलंय की त्या ठिकाणी हे सदस्य उपस्थित राहू शकतात, फक्त त्यांना मत द्यायचा अधिकार नाहीये. उद्या एखादं रिझोल्युशन त्या समितीतलं असेल समजा, तर त्या सदस्यांना ते जर वोटिंगला पडलं तर त्याच्यामध्ये नगराध्यक्षांना सुद्धा मताचा अधिकार नाहीये, त्या बाकीच्या निमंत्रित सदस्यांना मताचा अधिकार नाहीये. आणि तशी परिस्थिती आली तर त्या ऑटोमॅटिक त्यांना मताचा अधिकार मिळणार नाही. त्याच्यामुळे त्या सदस्यांनी उपस्थितच राहू नये हा स्टँड घेणं हा लोकशाहीच्या दृष्टिकोनातून योग्य नाही. कारभार पारदर्शक करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यांना पारदर्शक कारभार नको असेल त्यांच्या सदस्यांनी पण येऊन बसावं या बाबतीमध्ये आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि पुढच्या सभेमध्ये आम्ही या बाबतीमध्ये डीएमएचं मार्गदर्शन मागू. आमच्या बाकीच्या सदस्यांना जर त्या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी डीएमए साहेबांनी मनाई केली तर आम्ही मनाई करू आणि त्यांच्या भूमिका आम्ही जनरल स्टँडिंगला किंवा जनरल बोर्डात मांडायला सांगू.
परंतु नगरपालिकेचा कारभार करताना पारदर्शक कारभार हे आमच्या नगराध्यक्षांचं ब्रीदवाक्य आहे. आमच्या आमदार महोदयांनी सांगितलं की आम्हाला पारदर्शक कारभार करायचा आहे. आम्ही मीडियाला सुद्धा या ठिकाणी समितीच्या सभेला बोलू बस- बसवायला दिली, परवानगी दिली. पूर्वी स्थायी समितीच्या सभांना सुद्धा तुम्हाला परवानगी नव्हती मीडियाला बसायला. आम्ही आमच्या समितीच्या सभांना सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला परवानगी देतो.
पारदर्शकता नियोजन.
का मुद्दे अपेक्षित नाही आहेत? पाच वर्षाची प्रशासकीय राजवट होती. पाच वर्षाच्या प्रशासकीय राजवटीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं पेंडिंग राहिलीत. आमची ही पहिली सभा आहे आणि पहिल्या सभेमध्ये एकोणतीस मुद्द्यांवर चर्चा करू नये असं कुठल्या ऍक्टमध्ये लिहिलंय का? आणि मी कायदे पंडित आहे, त्यांना माहिती आहे कायदे पंडित आहे का काय, त्यांनी पण ते पण इंजिनियर, त्यांनी पण कायद्याचा अभ्यास त्या ठिकाणी करावा. एकोणतीस विषय घेऊ नयेत असं कुठल्या ऍक्टमध्ये लिहिलंय का? आणि आम्ही पाठीमागच्या वेळेला अकरा विषयांवर चर्चा केली, तेच कंटाळले त्याच्यामध्ये. ते म्हटले की नाही नाही आज बाद झाला, आपण ही सभा तहकूब करून पुढच्या वेळेला घेऊ. आम्ही आज सभा घेतली. आता आम्ही काही पाच सहा विषय परत पेंडिंग ठेवलेत, आम्ही ते पाच सहा विषय पुढच्या सभेमध्ये घेणार आहोत. म्युनिसिपल ऍक्टमध्ये अशी कुठेही प्रोव्हिजन नाहीये की विषय किती घ्यावेत आणि सगळे विषय घेतले हे शहराच्या दृष्टिकोनातून महत्वपूर्ण आम्ही विषय घेतलेले आहेत. आजही आम्ही सहा विषय पेंडिंग ठेवलेले आहेत. वीस विषयांची चर्चा झाली, एकवीस ते एक पुढचे विषय जे आहेत ते आम्ही पुढच्या वेळेला चर्चा करणार आहोत. शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्हाला चोवीस तास इथं काम करावं लागलं ना तरी आम्ही त्या ठिकाणी काम करण्यास तयार आहोत. आणि आम्ही एकोणतीस विषय एका मिटिंगमध्ये घेऊन आहेत. आता आमची जनरल बोर्डाची मिटिंग लावली आहे, आम्ही जवळजवळ एकोणसाठ विषय त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आम्हाला पाच वर्ष प्रशासकीय राजवटीमध्ये सगळा जो थांबलेला आहे कामकाज, ते कामकाज आम्हाला हे करायचं, रिनोव्हेशन करायचं आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी चोवीस तास काम करतात. आमच्या नगराध्यक्षा पूर्ण वेळ काम करतात, आमचे सगळे सभापती
जिल्हाधिकाऱ्यांकडे
तक्रार करण्याचा त्यांना पूर्ण अधिकार आहे. आमचा कारभार पारदर्शक आहे, त्यांना पूर्ण करण्याचा अधिकार आहे, त्यांनी पूर्ण तक्रारी करावी. त्यांची पुढची पाच वर्ष तक्रार करण्याचा जाणार आहेत आता, असा आमचा ठाम दावा आहे.
आता तुम्हाला.
अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक झाली. शहराच्या विकासासाठी कुठले अभूतपूर्व निर्णय घेण्यात आले?
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण विषय आम्ही या ठिकाणी घेतला की शहरामध्ये जे आरक्षित भूखंड आहेत ते ताब्यात घेऊन त्या ठिकाणी विकास कसा करता येईल, शहरामध्ये सरकारी भूखंड आहेत ते त्या ठिकाणी ताब्यात घेऊन त्या ठिकाणी विकास करता कसा येईल. शहरामध्ये आम्हाला मोठमोठे प्रकल्प करायचे आहेत. गेली दहा वर्ष या शहरामध्ये फार मोठे मोठे प्रकल्प झालेले नाहीत. आम्हाला नगराध्यक्ष आणि आमदार महोदयांच्या नेतृत्वाखाली मोठ्या मोठ्या प्रकल्पांची कामं करायची. सरकारी भूखंड ताब्यात घेणं, आरक्षित भूखंड ताब्यात घेणं, सहा मीटरचे रस्ते नऊ मीटर करण्याचा फार मोठा क्रांतिकारी निर्णय या ठिकाणी आमच्या नगराध्यक्षांनी घेतलेला आहे. तो निर्णय आम्हाला त्या ठिकाणी अंमलबजावणी करायची. काही नऊ मीटरचे रस्ते आम्हाला बारा मीटर त्या ठिकाणी करायचे आहेत. त्याच्यानंतर शहरातले जे आता अतिक्रमणांच्या बाबतीतलं हे चाललंय त्याच्या बाबतीमध्ये पण आम्ही धोरणात्मक चर्चा या ठिकाणी केली. एमआयडीसी क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये हरित क्षेत्र उपलब्ध आहे. एमआयडीसीचं प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. या एमआयडीसीमध्ये कडे साडेनऊ हेक्टर जागा ही प्लांटेशनसाठी उपलब्ध आहे. आम्ही ते आज ती जागा त्यांच्याकडे नगरपालिकेला मागितली आणि आम्हाला ती जागा प्लांटेशनसाठी द्या म्हणून आम्ही प्रदूषणाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी काम करतोय. अशा अनेक विषय आम्ही या चर्चेमध्ये घेतो. नियोजन आणि विकास समिती ही या शहराच्या विकासाचा गाभा आहे. फक्त टाउन प्लॅनिंगचं नियोजन नाही तर शहराचं आर्थिक नियोजन. आम्ही बजेटचे विषय पण त्या ठिकाणी घेतले होते. आमच्या नगराध्यक्षांनी आता गेल्या पाच वर्षाचा सगळा रिव्ह्यू काढायला घेतलाय. नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती काय आहे आज त्याचा आम्ही रिव्ह्यू काढायला घेतलाय. आम्हाला दोन हजार सव्वीस सत्तावीसचं बजेट आता नगराध्यक्षांना मांडायचं आहे. ते करताना आम्ही नगरपालिका आज कुठे आहोत ही ही भूमिका त्या ठिकाणी आम्ही आज या सभेमध्ये घेतलेली आहे. मी आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाची युती सक्षम आहे. आमच्याकडे आमचे सदस्य आहेत, आमचे सगळे सदस्य क्वालिफाईड आहेत आणि सगळ्या सदस्यांना आमच्याकडे आर्किटेक्ट आहेत, इंजिनियर्स आहेत, आमच्याकडे डॉक्टर्स आहेत, लॉयर्स आहेत, सगळे सदस्य आहेत. आमचे तेली साहेब तर जीडीसी आहेत, म्हणजे अकाउंटमधले मास्टर आहेत. तर त्याच्यामुळे आमचे नगराध्यक्ष स्वतः ग्रॅज्युएट आहेत. त्याच्यामुळे आमच्याकडे सव्वीस सदस्य सफिशियंट आहेत. आम्हाला त्यांना आमच्यावर कारभार करायचा बरोबर असेल तर ते येऊ शकतात. शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे जे काही निर्णय घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये त्यांनी चांगला सहभाग नोंदवावा. आता त्या दिवशी श्रीधर पाटील आले होते, श्रीधर पाटलांनी चांगली भूमिका मांडली. आज ते आले नाहीत, त्यांचं काहीतरी खाजगी काम होतं, त्यांनी मला फोन केला. त्यामुळे ते भूमिका त्यांची मांडतात. त्यांच्या सदस्यांमध्ये आपसापसामध्ये या आहे का ते त्यांनी पहिल्यांदा चेक करावं. आता एक तुषार बेंबळकर म्हणून त्यांचे सदस्य आले होते, ते आले, दोन मिनिटं बसले आणि बसल्यानंतर ते गेले. त्यांना बिचारायला काही माहिती पण नव्हतं की या सभेमध्ये त्या ठिकाणी काय चाललंय. पण ते त्यांच्या तीन सदस्य गेले म्हणून त्यांना पण सांगितलं की तुम्ही पण बाहेर चला. ते गेले, त्यांना बसण्याची इच्छा होती त्या ठिकाणी. त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्या समन्वयाची फार गरज नाही. आमच्या नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, आमचे गटनेते, आमचे सगळे सभापती सक्षम आहेत. आम्ही नगरपालिकेचा कारभार चांगल्या पद्धतीने चालवण्यासाठी लोकांना वचनबद्ध आहोत आणि कटिबद्ध आहोत.
आता नगराध्यक्ष म्हणून प्रत्येक समितीमध्ये आम्ही समितीची सभा आम्ही अटेंड करू शकतो. हा जी आर एस आहे, कायद्यामध्ये ही तरतूद आहे. त्याच्यामुळे नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष सर्वप्रथम ह्या सगळ्या समित्या अटेंड करू शकतात, हे मी आज सगळ्यांना तुम्हाला क्लिअर करते. कारण काय मला मी थोडं काही कामानिमित्त उशीर झाला मला ह्या सभेमध्ये यायला, त्याच्यामुळे जो काही गदारोळ झाला त्याच्यानंतर मी इथे पोचली. पण मला सांग, बॉडी बसल्यापासून आमच्या ह्या सगळ्या समित्यांच्या पहिल्या सभा लागत आहेत आणि पहिल्या सभांमध्ये बरेच असे मुद्दे आहेत की सगळ्या समिती समितीचे सभापती जर तिथे उपस्थित असले तर आम्हाला त्याच्यावर डिस्कशन करणं खूप सोपं जाईल आणि एखाद्या निर्णयापर्यंत पोचायला आम्हाला खूप सोपं जाईल. ह्याच्यामध्ये आम्ही सगळे अधिकारी सुद्धा बसवतो. आता काल आमची शिक्षण समिती सभापतींची जी हे झाली मीटिंग झाली त्याच्यामध्ये पण आम्ही सगळ्यांना घेतलं. बांधकाम समिती झाली, आरोग्य समिती झाली, शिक्षण समिती झाली, सगळ्या समितीच्या हे ना इलेक्ट नंतर विद्युत विद्युत अधिकारी झाले, हे म्हणजे सगळे अधिकारी जे आहेत ह्यांना सगळ्यांना घेऊन आम्ही इथे हे केलं. त्याच्या व्यतिरिक्त जर कोणाला सजेशन्स द्यायचे असतील तर आम्ही सभापतींना सुद्धा आमंत्रण केलं की आपल्याला या शहराच्या विकासाच्या दृष्टीने काम करायचं आहे, तुमचे जर काही सजेशन्स असतील तर ते तुम्ही त्या तिथे विषयांमध्ये मांडू शकतात, म्हणून आम्ही सगळ्यांना इथे आमंत्रित केलं होतं. तर शहराच्या विकासाने जर विकासासाठी जर आपल्याला काम करायचं असेल तर ह्याच्यामध्ये कोणी ऑब्जेक्शन घ्यावं असं मला वाटत नाही.
पण त्यांनी आता मागणी
तरी सुद्धा आपण तरी चर्चा करून ह्याच्याबद्दल नक्कीच काही तो विचार पुढचा करू आम्ही. राष्ट्रवादी पक्ष एकत्र आहोत तर आम्हाला शिवसेनेच्या सदस्यांची गरज नाही. तर आम्ही शिवसेनेच्या सदस्यांना पहिल्याच दिवशी सांगितलं, ज्या दिवशी नगराध्यक्षाला ते भेटायला आले, की आपल्याला आता आपल्या शहराच्या विकासाच्या दृष्टीने काम करायचं आहे, त्याच्या पॉझिटिव्ह सगळे रिझल्ट आले पाहिजेत, शहरामध्ये काहीतरी विकास दिसला पाहिजे आपल्या ह्या बॉडीकडून. कारण काय मागची पाच वर्ष प्रशासन होतं, त्यांचं त्यांचा त्यांचा कारभार चालू होता. आता निर्णय आपल्या हातात आहेत तर आपल्याला शहराच्या विकासाच्या दृष्टीनेच निर्णय घ्यायचे आहेत, तर सगळ्यांनी एकत्र यावं आणि चांगल्या कामांना सपोर्ट करावा असं मी त्यांना आवाहन केलं होतं. त्यामध्ये मग त्यांनी त्यांच्या सदस्य जर एखादा त्या समितीमध्ये नाहीये पण तो जर त्या गोष्टीमध्ये एक्सपर्ट असेल तर त्यांनी जर इथे येऊन पहिली सभा होती त्याच्यामध्ये जर सजेशन्स दिले तर आम्ही ते वेलकमच करणार होतो. फक्त डिसिजन होणार असणार असतं सभापती आणि इतर सदस्यांचं. जसं आम्हाला इथे याचा हे काय निवडणुकीचं मत द्यायचा समजा काय अधिकार असेल तर तो नाहीये, तर त्याच्याबद्दल आम्ही काहीच म्हणत नाही किंवा ह्याच्यावर पेपरवर सही करायची जर वेळ आली तर ती सुद्धा आम्ही करणार नाही. पण सभा आमच्या अध्यक्षतेखाली झाली तर काय डिसिजन झाले, काय निर्णय झाले, एक नगराध्यक्ष म्हणून लोक मला येऊन विचारणार, उपनगराध्यक्षांना विचारणार आणि नियमानुसार आम्ही बसू शकतो. सभापती असतील त्यांच्या ह्याच्यानुसार
पण त्यांचा आक्षेप इतर सदस्य.
विषय पण नियोजनाच्या ह्याच्यामध्ये पण आरोग्याचे विषय असतात, तर त्याच्यामुळे आम्ही त्यांना ते विषय असल्यामुळे आम्ही त्यांना तिथे आमंत्रित केलं होतं.
अर्थात किरणजी आज.
आपण स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतात. नियोजन समितीचे सभापती सन्माननीय संभाजी शिंदेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली ज्यावेळेस बैठक चालू झाली त्यावेळेस समितीचे सदस्य व्यतिरिक्त फक्त दोनच सदस्य उपस्थित होते. त्यामध्ये मी एक होतो, मी त्यांच्या समोरच बसलो होतो आणि दुसऱ्या प्रणिता कुलकर्णी होत्या. परंतु नियोजन समितीचा जर का आपण अजेंडा पाहिला असेल तर त्या अजेंड्यामध्ये विषय असा होता की महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ एम I D सीच्या बद्दल तिथले प्रदूषणाचा जो विषय होता, त्याचा ग्रीन बेल्टचा विषय होता, वृक्षारोपणाचा विषय होता, हे विषय आरोग्याशी रिलेटेड होते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आज शहरामध्ये अनधिकृत बांधकाम जे आहे ज्याच्यावर जी कारवाई चालू आहे त्याच्याबद्दलचा एक महत्त्वाचा विषय होता की त्याच्यावर जे पडलेलं जे डेब्रिज असेल, जे सामान असेल ते जर उचललं नाही तर आरोग्य आरोग्याच्याबद्दल प्रश्न उद्भवू शकतो. महत्त्वाचं म्हणजे ज्या रिडेव्हलपसाठी ज्या बिल्डिंग्स जातात त्याच्यामधनं जे प्रदूषण जे तयार होतं तिकडे धूळ असेल हे असेल त्याबद्दलचा हा महत्त्वाचा, असे तीन विषय महत्त्वाचे होते आणि ह्या फक्त तीन विषयांसाठी मला त्या ठिकाणी निमंत्रित केलं होतं. म्हणजे जर का आरोग्य समितीची कधी बैठक असेल त्यासाठी बांधकामाचा एखादा इंजिनियर उपस्थित राहू शकत नाही का? कारण एक एक विषय एकमेकांशी रिलेटेड असतात. त्याच्यामुळे या बैठकीसाठी रीतसर मी त्या परवानगीने उपस्थित होतो, तसं पत्र देखील मला प्राप्त होतं, मी त्या ठिकाणी उपस्थित. परंतु त्यांचा जो आक्षेप होता की तुम्ही या बैठकीला बसूच नये, मला तर उलट त्याच्याबद्दल नवल वाटलं आणि त्याचं आश्चर्य वाटलं. उलट त्या ठिकाणी त्यांनी बोलायला पाहिजे होतं की आता समजा शहरामध्ये कोणत्या एखाद्या ठराविक विषयामध्ये एखादा जर तज्ज्ञ असेल, आपण त्याला त्या बैठकीसाठी बोलवू शकतो की तुमचं काही नॉलेज असेल तर तुम्ही इथे शेअर करा, जेणेकरून आपल्याला ह्या शहराचा विकास करायचा आहे. आणि विकास फक्त आपल्याला एकटा नाही करायचा, आपल्याला सर्वांना मिळून या शहराचा विकास करायचा आहे. यासाठी त्यांनी जर ऑब्जेक्शन घेतलं असेल तर मग आपल्याला सन्मान्य सर्व सदस्यांना जनतेने निवडून दिलेलं आहे. मग जनतेचे प्रश्न जर मला जर या ठिकाणी मांडायचा जर मिळाला या ठिकाणी, आणि मी या आरोग्य सभापती या ठिकाणी नियमाने संविधानाने मला या ठिकाणी बनवलेलं आहे. मी काय असाच काय बाहेरनं काय अंबरनाथ नगरपालिकेचा नगरसेवक नाहीये, मी या बदलापूर नगरपालिकेचाच नगरसेवक आहे. मी यापूर्वी ज्यावेळेस मी त्यांना आठवण देखील करून दिली होती की सात ते आठ वर्षापूर्वी ज्यावेळेस शिवसेनेची या ठिकाणी सत्ता होती, सन्माननीय वामनदादा म्हात्रे याचे नगराध्यक्ष होते, त्यावेळेस त्यांच्या दालनामध्ये एक नियोजन समितीची सेम नियोजन समितीची बैठक त्या ठिकाणी पार पडली. मी त्यावेळेसचा विषय देखील सांगतो तुम्हाला की नाल्याला लागून सहा मीटर की नऊ मीटरपासून आपण बांधकाम करू शकतो, किती मीटरवर करू शकतो. त्यावेळेस आज त्यांचे शिवसेनेचे सद त्यांचे कोण पदाधिकारी आहेत संजय जाधव, ते त्यावेळेस त्या बैठकीला बिल्डर म्हणून उपस्थित होते. त्यावेळेस त्यांना ऑब्जेक्शन घेतलं नव्हतं त्यांनी. आणि
आता काही दिवसांपूर्वी सुद्धा सभा पार पडली होती.
नाही, मला इथं सभेचं मला माहीत नाही, मी माझ्या
पाणी पाणी पुरवठा पाणी पुरवठा समितीमध्ये उपस्थित होते.
पाणी पुरवठा. हा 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 हा
नियोजन समितीची सभा होती. नियोजन समितीचे सन्माननीय सभापती संभाजीराव शिंदे यांनी या सभेचं आयोजन केलं होतं. मी देखील नियोजन समितीचा सदस्य आहे, परंतु या ठिकाणी नगराध्यक्षा देखील या सभेसाठी उपस्थित होत्या. आमचे जे काही सभापती या ठिकाणी निवडून आलेत, गेली पाच वर्षाचा बॅकलॉग जो काही भरायचा आहे किंवा पाच वर्ष जी काही कामं खोळंबली आहेत, तर प्रत्येक सभापतीची, आमच्या नगराध्यक्षा, उपनगराध्यक्षा सर्वांचीच आमची इच्छा आहे की ही जी कामं प्रलंबित आहे ही तातडीनं व्हावी. आजच्या सभेच्या बाबतीत बोलायचं झालं तर या नियोजन समितीच्या सभेमध्ये आरोग्य समितीचे सभापती देखील या ठिकाणी होते. काही विषय प्रदूषणाशी संदर्भात होते, आरोग्य खात्याशी संदर्भात होते. आमच्या सन्माननीय सदस्य प्रणिताताई कुलकर्णी देखील या सभेला उपस्थित होते, कारण एम I D सीचा प्रदूषणाबाबतचा देखील विषय या ठिकाणी या नियोजन समितीच्या सभापतींनी घेतला होता आणि त्या संदर्भात रमेशवाडी परिसरात त्यांचा जो विभाग येतो त्या ठिकाणी थोडा वास येतो एम I D सीच्या कंपन्यांचा, तो देखील त्यांची मागणी होती. त्यावेळेला देखील नियोजन समितींनी सभापतींनी त्यांना सांगितलेलं की या या मिटिंगमध्ये एम I D सीचे अधिकारी येणार आहेत, आपण त्यावेळेला उपस्थित राहावं. तर खरोखरच मी तर आमच्या सर्व सभापतींना या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करीन की आपण जे पारदर्शी या ठिकाणी आपल्या समित्यांचा कारभार करत आहात, निश्चितच हे कौतुकास्पद आहे. आणि विरोधी पक्षाच्या सदस्यांना देखील मी विनंती करीन की ज्यांना ज्यांना या या समितीच्या सभापतींनी समजा बोलवलं, एखादा तुमचा विषय प्रलंबित असेल तर त्या समितीमध्ये येऊन आपल्या सूचना मांडायच्या. आपल्याला त्या ठिकाणी मतदान करायचा अधिकार नाही, कारण आपल्याला भविष्यामध्ये पुढची पाच वर्ष एकत्रितरित्या ह्या नगर परिषदेचा कारभार चालवायचा आहे आणि त्यासाठी ज्या प्रत्येक मिटिंग आहेत या खेळीमेळीनी झाल्या पाहिजेत आणि या मिटिंगमध्ये प्रत्येक सदस्य हा जरी त्या समितीचा सदस्य नसला, कारण तो त्या समितीत नाही पण त्या समितीशी रिलेटेड समजा त्यांची सूचना असेल तर ती निश्चित त्यांनी त्यामध्ये मांडावी, अशा प्रकारचं आवाहन मी सर्व सदस्यांना करतो. म्हणजे ते विरोधी पक्षातले असो किंवा आमच्या पक्षातले असो, की एकंदर बदलापूर शहराचा विकास जो आहे तो आपल्याला साधायचा आहे, त्यासाठी आपल्या सूचना आणि मार्गदर्शक मार्गदर्शन मोलाचं आहे, त्यासाठी आपण उपस्थित राहायला काही हरकत नाही असं मला तरी निश्चित वाटतंय.